नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सरकारी कर्मचाऱ्यांचे रिटायरमेंटचे वय झाले फिक्स, ही आहे बातमी आता आलेली, जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर तुमच्यासाठी एक मोठी बातमी आहे. अशा परिस्थितीत तुम्हा सर्व कर्मचाऱ्यांसाठी एक बातमी समोर येत आहे. ही बातमी अत्यंत महत्त्वाची असून ही बातमी निवृत्तीच्या वयाशी संबंधित आहे, कारण सरकार कर्मचाऱ्यांना वयाच्या 50व्या वर्षी सेवानिवृत्ती देणार आहे. सेवानिवृत्तीची वयोमर्यादा संबंधित नवीनतम माहिती. मित्रांनो, 50 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या अनेक कर्मचाऱ्यांना जबरदस्तीने सेवानिवृत्त करण्याची तयारी सुरू आहे. ज्या सरकारी कर्मचाऱ्यांची सेवा ही 50 वर्ष पूर्ण झाली आहे किंवा ज्यांनी 55 वर्ष सेवा पूर्ण केली आहे त्यांचा आढावा घेऊन आणि त्रुटी आढळल्यास त्यांच्यावर आता कारवाई करण्यात येणार आहे. सरकार या नियमामध्ये बदल करू शकते. मात्र शासनाच्या मदतीने घेतलेल्या निर्णयात आता सर्व कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय सारखे असणार आहे. मात्र काही कर्मचाऱ्यांसाठी ते वेळेपूर्वी समाविष्ट करण्यात येणार आहे. भ्रष्टाचार विरोधात पाऊल उचलण्यासाठी सरकारचा हा महत्त्वपूर्ण निर्णय. मित्रांनो, भ्रष्टाचार विरोधात सरकार काही महत्त्वाचे पाऊल उचलणार आहे, कारण ज्या कर्मचाऱ्यांची वयाची 50 वर्ष ओलांडली आहे आणि कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्यांना 50 वर्षानंतर सेवानिवृत्ती दिली जाणार आहे आणि कोणत्या अधिकाऱ्यांना 50 वर्षानंतर सेवानिवृत्ती दिली जाणार नाही याचा आढावा सरकार घेणार आहे. भ्रष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यांवर शासनाकडून ही महत्त्वपूर्ण कारवाई होणार आहे. जर भ्रष्ट लोक सापडले तर सरकार त्यांच्यावर नक्कीच कारवाई करेल. 55 वर्षानंतर कामाचा आढावा घेतला जाईल. यानंतर निवृत्ती कायम राहणार की संपुष्टात येणार याबाबत निर्णय घेतला जाईल. अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कामाचा त्यांच्या सेवा कालावधीत दोनदा आढावा घेण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या मध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.